मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर गोंदिया पोलिसांनी गेल्या तीन महिन्यात चोरीला गेलेले एक्केचाळीस मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत केले आहे. तर मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी देखील पोलिसांचे आभार मानले आहे. गोंदिया जिल्ह्यात बस स्थानक, आठवडी बाजार तसेच रुग्णालयातून, रेल्वे स्थानकातून मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या असल्याची तक्रार नागरिकांकडून पोलिसांकडे केली जात असताना पोलिसांनी देखील यावर आळा घालण्यासाठी गुन्हे प्राप्तीकरण शाखेची मदत घेत पोलीस अंमलदार अशोक रांगडले आणि कुणाल बारेवार यांनी तांत्रिक उपकरणांची मदत घेत हे मोबाईल शोधून काढत नागरिकांना आज मकर संक्रांतीचे औचित्य साधून परत केले आहे.
यापूर्वी आपण अक्षय तृतीयेला एक शंभर मोबाईल वाटप केले होते आणि त्यानंतर दिवाळीच्या अ, सणानिमित्त सत्तर मोबाईलचं अ, वाटप केलं होतं. अ, जे अ, लाभ हे आहे, ज्यांचे मोबाईल हरवले होते त्यांना आपण परत केला होता. आज मकर संक्रांतीच्या अ, म याच्या अ, मकर संक्रांतीच्या निमित्तानं आपण एक्केचाळीस मोबाईल जे रिकवर झालेले आहेत ते परत ते ज्यांचे मोबाईल हरवले होते किंवा अ, चोरीला गेले होते त्यांचे आपण परत रिटर्न केलेले आहेत. तर अ, मी सगळ्यांना सांगू इच्छिते की ज्यांचे अ, पोलिसांवर विश्वास ठेवून आपण मोबाईल हरवले असतील तर आम्हाला नक्की संपर्क साधावा आणि तक्रार करावी.
आपण अ, दिवाळीच्या निमित्ताने सुद्धा आपण शंभर मोबाईल आपण ज्यांचे मोबाईल हरवले आहेत, चोरी गेले आहेत अशा अ, मूळ मालकांना परत केले होते. आत्ता आपण मकर संक्रांतीचा मुहूर्त साधून ज्यांचे मोबाईल हरवले होते, चोरी गेले होते असे एक्केचाळीस मोबाईल आपण रिकवर केलेले आहेत आणि ते त्यांच्या मूळ मालकांना आपण परत करण्याचा आज एक अ, आयोजित अ, केलं होतं. त्याचप्रमाणे चोरीमध्ये जे मालमत्ता मिळकत अ, मिळालेली आहे त्यामध्ये पण आपण अ, पाच आठ ते सहा लोकांची आपण मूळ मालमत्ता परत करतो.
सर, अ, वापस मिळवून घेण्याची काय पद्धत आहे? लोकांना कशा पद्धतीचा अर्ज करायला लागतं आपल्याकडे पोलीस स्टेशनला आल्यावर?
ज्यांचा मोबाईल हरवला आहे कुठं अ, किंवा चोरी गेलेला आहे त्यांनी आमच्याकडे एक साधी तक्रार जरी दिली तरी आपण त्यानंतर आपण ते सी आर एक पोर्टल आहे, आपण त्याच्यावर अ, त्यासाठी माहिती टाकून अ, ते मोबाईल रिकवर करण्याचा प्रयत्न करतो.
यात Samsung, Vivo, OnePlus, Oppo, Apple यासारख्या महागड्या मोबाईलवर देखील चोरट्यांनी डल्ला मारला असता पोलिसांनी हे मोबाईल शोधून काढत नागरिकांना परत केले आहे. तर यापुढे एखाद्या व्यक्तीचा मोबाईल हरवला असल्यास किंवा चोरीला गेल्यास त्याची तक्रार पोलिसात करून आपला मोबाईल तुम्ही परत मिळवू शकता, असे आवाहन देखील पोलीस विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.